मुंबई नाशिक महामार्गावर एचपी गॅस गळती, वाहतूक सुरळीत, गळती थांबवण्याचे प्रयत्न सुरू. मुंबई नाशिक महामार्गावर भिवंडी तालुक्यातील वडपे गावाच्या प्रवेशद्वाराजवळ सकाळी आठ वाजताच्या सुमारास मुंबई येथून नाशिकच्या दिशेने जाणारा एचपी गॅस टँकरमधून गॅस गळती सुरू झाली. टँकर चालकाच्या ही बाब लक्षात येताच त्याने टँकर रस्त्याकडेला उभा करून ठेवला व आपत्कालीन कक्षासोबत संपर्क साधला. त्यानंतर घटनास्थळी भिवंडी व कल्याण अग्निशामक दलाचे जवान, भिवंडी पालिका आपत्कालीन यंत्रणा यासोबतच भिवंडीचे तहसीलदार अभिजित खोले, स्थानिक भिवंडी तालुका ग्रामीणचे पोलीस वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तहसीलदार अभिजित खोले यांनी तातडीने एचपी गॅस कंपनीच्या वरिष्ठांशी बोलणी केल्यानंतर या ठिकाणी एचपी गॅस कंपनीमधील तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ही गळती थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू करत ही गळती थांबवली आहे. या दरम्यान अग्निशामक दलाचे जवान हे सातत्याने गळती होणाऱ्या ठिकाणी पाण्याचा फवारा मारत उभे राहिले होते.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.